सर्व्हिस बुकात नोंद न झाल्याने शिक्षिकेचे इन्क्रीमेंट होत नव्हते. या कारणावरून शिक्षिका आणि मुख्याध्यापक यांच्यात नेहमीच वाद होत होता. या वादात शिक्षिकेच्या पतीने उडी मारली आणि तिच्या पतीने दिवा वसई रेल्वे मार्गावरील खारबाव रेल्वे स्टेशनवर मुख्याध्यापकाला गाठले आणि त्याच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी डोंबिवली GRP पोलिसांनी शिक्षिकेचा पती शकील शेख यास अटक केली आहे व खारबावला एक शाळा आहे. या शाळेत मिनाज मकानदार शेख ही शिक्षिका कार्यरत आहे. मिनाज यांची सर्व्हिस बुकमध्ये नोंद केली जात नव्हती, त्यामुळे त्यांचे इन्क्रीमेंट केले जात नव्हते. यावरून मिनाज शेख आणि मुख्याध्यापक भागवत गुरव यांच्यात नेहमीच वाद होत होता. तसेच अनेक वेळा विनंती करून देखील मिनाज यांची विनंती मान्य केली जात नव्हती. त्यांनी हा प्रकार त्यांच्या पतीला सांगितला. त्याला या गोष्टीचा राग अनावर झाल्याने शिक्षिकेचा पती शकील शेख याने मुख्याध्यापक भागवत गुरव यांना खारबाव रेल्वे स्टेशनजवळ रुळाजवळ गाठले, तुला जिवंत सोडत नाही असे म्हणत त्यांच्यावर धारदार हत्याराने हल्ला करीत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात मुख्याध्यापक गुरव गंभीर जखमी झालेले आहेत व बेशुद्धावस्थेत त्यांना रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. खारबाव येथून कल्याणच्या खासगी रुग्णालयात आणण्यात आले असून गुरव हे कल्याणचे रहिवासी आहेत. ते कल्याणहून खारबावला जातात. याची माहिती शकील याला आधीच होती. हल्ला केल्यावर शकील पळून गेला होता व डोंबिवली GRPने आरोपी शकील यास अटक केली. त्याच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काय झालं होतं नेमकं?
1 ते 1:15 ट्रेनला मी निघालो होतो आणि शिपाई आमच्या शाळेतनं सोडून मला गेला निघून आणि मी एकटाच चालत असताना पाठीमागून येऊन त्यांनी वार केला.
कशावरून वार केला, काय कारण होतं?
ते त्याची मिसेस आमच्याकडे आहे, ते सेवा पुस्तकाचं काम होतं आणि माझ्या पद्धतीने ते चालू होतं. पण त्यांचं म्हणणं काय की मी मुद्दाम करत नाही.
कशाने मारलं तुम्हाला काय?
आता ते मला दिसलं नाही.
हां.
असं पाठीमागून वार केला, असा कानाजवळून असा डायरेक्ट तिथे जायला आणि त्या हाताला पण थोडंसं छातीला थोडं आहे गळ्याचं.
तुम्ही त्यांची फाईल जे काय सर्व्हिस बुकात नोंद करत नव्हते.
सर्व्हिस बुकात नोंद केली नाही म्हणून इन्क्रीमेंट झालं नाही.
नाही नाही, मी माझ्या शाळेत नोंद करून मी भांडुपला पाठवली. तिकडून यायची होती फाईल. तिथं काय त्यांचा रजेचा प्रॉब्लेम काहीतरी आहे, बाळंतपणाची रजा. आणि त्यांना तसं मी लेखी पण दिले की बाबा तुम्ही जाऊन समक्ष रजा मंजूर करून आणा आणि करूया काम करूया. त्यांचं म्हणणं आहे की मुख्याध्यापक मुद्दाम करत नाहीत काम.
आणि त्याच्या आधी पण मला एकदा धमकवलं होती ना, जर काम नाही झालं तर आम्हाला हात उचलावा लागेल. तसं मी नोटीस काढले, पण तिने घेतलं नाही ते नोटीस. माझ्याकडे शाळेत दप्तरी आहे ते नोटीस.
नोटीस नोटीस काय होती?
बाई आणि क्लार्क आ
नोटीस काय होती?
असं मला धमकवलं ना, हात उचलावा लागेल जर काम नाही तुम्ही केलं.
ही कधीची घटना आहे धमकावण्याची?
तर डिसेंबर, जानेवारी, डिसेंबर.
प्रिन्सिपल आणि सहशिक्षिका यांच्यामध्ये शाळेमध्ये जे सर्व्हिस शीट आलेलं नव्हतं, त्या सर्व्हिस शीटकरिता त्यांचं इन्क्रीमेंट थांबलेलं होतं. हा एक किरकोळ वाद होता, त्यांचा तो वैयक्तिक वाद होता. सदरच्या वैयक्तिक वादामधून ही घटना घडलेली आहे.
हा आरोपी कोण आहे आणि
हा आरोपी जो सहशिक्षक आहे त्यांचे पती आहेत आणि ह्या इन्क्रीमेंट लागत नाही ह्या रागातून सदरची घटना घडलेली आहे. तरी त्यामध्ये तपास सुरू आहे आणि काही
आरोपी अटक आहे?
सदरचा घटना घडल्याबरोबर तात्काळ आम्ही तपास पथके बनवून सदर आरोपीचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे.
नाव काय? शकील.
शकील हुमायूं शेख असे आरोपीचे नाव आहे आणि सध्या अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. त्याला एक 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.